नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आम्ही आत्ता आहोत रायगडावरती आणि माझ्यासोबत आहे समीर धर्माधिकारी सर. अष्टकाचं निमित्त असतं तेव्हा आपण भेटतो, इंटरव्ह्यूज करतो वगैरे, पण हे थोडंसं निमित्त वेगळं आहे. shivrayanchachhava हा सिनेमा 16 तारखेला येतोय आणि त्यानिमित्त आपण रायगडावर आहोत आणि तुम्ही औरंगजेबाची भूमिका साकारताय. अष्टकातला असेल तर हा प्रश्न मी कदाचित विचारला नसता, कारण तुम्ही त्या फॅमिलीचे मेंबर आहात. पण हा या चित्रपटाच्या निमित्ताने चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडलं?
दरवेळेस दिग्पाल निवड करतो आणि तो चॉईस पण देतो. ऑफकोर्स काही ठिकाणी चॉईस असते आणि काही ठिकाणी असतं की नाही तुम्ही हेच करा, कारण त्याच्या डोक्यात विचार असतात आणि बाकी सगळं असतं. ते हे सगळं जुळून येतं खरं सांगायचं तर. जसं म्हणतात ना की तुम्हाला कोणत्याही महादेवांच्या स्थानी जायचं असेल तर कुठे केदारनाथ असो, महाकाल असो, तुम्ही नाही ठरवू शकत की मला तुझं दर्शन घ्यायचं, बोलावणं यायला लागतं.
बोलावणं यायला.
तर तशाच पद्धतीने या चित्रपटांच्या बाबतीत पण होतं की बोलावणं येतं.
<laughs> पण मग या आधीचं जे काम केलेलं आहे ह्या निमित्ताने तुम्ही खूप वेगवेगळ्या भूमिका निभावता, पण याआधी इतकं बरंच काम केल्यानंतर हे बोलावणं जे येतं ह्याच्यावर तुमचा खरंच विश्वास बसतो का की वाटेल येते ते काम करतो आपण?
नाही नाही नाही, तुम्हाला खात्री असते. काही मंडळींबद्दल ही खात्री असते आणि दिग्पालबद्दल पण ही खात्री आहे की बाकी बाकी जाणंच होत नाही. की एक तर ते विचारताना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने असतं. पण असं होतं की काही प्रोड्युसर्स आणि डिरेक्टर्स इतके हे झालेत की त्यांचे ती कम्फर्ट लेवल असते की त्यांच्यावर काम करणे, त्यांना माझ्याबद्दल असते, मला त्यांच्याबद्दल असते. तर हे जे 2-3 प्रोड्युसर्स आणि डिरेक्टर्स आहेत ते मला वर्षभर इतके एंगेज ठेवतात की मला दुसरी, तिसरी, चौथीकडे असं होतं की अरे बाबा वेळ नाहीये. तर इथेच रमलेला असतो मी खरं सांगायचं, कारण कधी म्हणतात कधी वर्ल्ड कप खेळला जरा, कधी IPL खेळ, कधी T20 खेळ, तर या टुर्नामेंट्स मध्ये इतका अडकलेला असतो की काउंटी खेळायला वेळ नाही मला आता.
<laughs> निश्चितच.
<laughs>
पण आपल्याकडे एका वर्सटाईल ऍक्टर म्हणून बघितलं जाणं हे एखाद्या कलाकारासाठी किती महत्वाचं आहे?
मला एक कलाकार म्हणून भयंकर आनंद होतो की याला कोणत्याही ढाच्यामध्ये टाका, मूर्ती चांगलीच होणार आहे. तर हा कॉन्फिडन्स डिरेक्टर्स मध्ये असणं माझ्याविषयी आणि मला तो कॉन्फिडन्स असणं की हो मी ते साकारेन, तर हे परत म्युच्युअल असतं ते. आणि ते करताना सुद्धा असं होतं की एका कलाकाराला एकच केलं तर आयुष्यावर इन्स्पेक्टर करेल. मी सुद्धा खूप राजे केले, पण प्रत्येक वेळेस माझे मुकुट वेगवेगळे होते, त्याच्या आतली बुद्धी वेगळी होती, माणूस व्यक्ती म्हणून वेगळा होता.
बरोबर.
गंगाधरराव जे होते ते त्यांची एक विचारश्रेणी वेगळी होती, ते ऍडमिनिस्ट्रेशन वेगळं होतं. बिंदुसार करताना त्या काळामधला एक वेगळा इतिहास होता, तो माणूस वेगळा होता, व्यक्ती म्हणून वेगळा होता. बुद्ध शंतनू करताना वेगळं होतं, शुद्धोधन करताना वेगळं होतं. तिकडे एक तो म्हणतात ना, प्रेम वेडा, मुलाविषयी प्रेम वेडा राजा, असा तो राजा होता. शुद्धोधन करताना ते होतं, नंतर बिंदुसार करताना तो आपले अशोक आणि बिंदुसार आणि पहिला कसं काय राव, थांब एक मिनिट, काढत चंद्रगुप्त मौर्य, चंद्रगुप्त मौर्य आणि अशोकाच्या मधला जो ब्रिज आहे तो बिंदुसाराचा लोकांना माहितीच नव्हता.
हो.
तर कित्येक असे न माहिती असलेले अनसंग हिरोज म्हणतो आपण, तेही करायला मिळाले. सोशल झालं करणं, लव्ह बॉय करणं झालं, तुम्हाला एक पॉलिटिशियन करणं झालं, एक इन्स्पेक्टर करणं झालं, ते एकाच आयुष्यात एक आर्मी मॅन करणं झालं, फायटर पायलट केला. तर इतकं नशीबवान असतो नट आणि माझ्यासारखा नट की एका आयुष्यात एवढी आयुष्य जगतो मी.
एक्झॅक्टली.
तर त्याच्यावर काय आनंद काय हवाय की मला मजा येते हे सगळं करायला.
मग आता औरंगजेबाचं आयुष्य जगताना कसा होता साधारण अनुभव?
काही काळापुरता होता, पण एक ते वेगळं आयुष्य होतं, एक सुफी माणूस म्हणता येईल. पण त्या सुफीमध्ये असं होतं ना की आपण कोणाची मंदिरं तोडली नाहीत. त्याला वाटलं मंदिरं तोडून आतला हिंदू तो मारून टाकेल, पण उलट झालं. आमच्या इकडनं महादेव सुटला आणि मग सगळंच पाडून टाकलं त्याचं. तर हा एक त्याची म्हणतात ना की रावणा एवढा शिवभक्त आणि तेजस्वी कोणी नाही, पण एकच चूक केली की त्याने सीतेला पळून नेलं. तसंच या माणसाचं घडलं आयुष्यामध्ये, त्याने एकच चूक केली की महादेवांच्या नादाला लागला तो.
<chuckles> निश्चितच. पण ऐतिहासिक भूमिका साकारत असताना एकतर मग त्या भूमिका साकारल्यानंतर प्रेक्षकांच्या आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. मग तुम्ही जर एखादी खूप आयडॉल भूमिका साकारली असेल, मग आपल्या काही गुणदोष आपल्याला सोडून द्यावे लागतात, त्यात बदल करावे लागतात माणूस म्हणून सुद्धा वावरत असताना या समाजामध्ये. सो असे बरेच कलाकारांचे सुद्धा अनुभव आहेत. सो तुम्ही कुठले बदल घडवलेत आयुष्यात?
हो, खरं सांगायचं ना की आता अष्टक करताना अर्धे केले तर माझ्या मुलांना पण त्रास झाला शाळेमध्ये की यार तुझे वडील तर याचं काम करतात. शेवटी पोरं म्हणाले हा ते दोन वेळा केलं, पण तुम्हाला कान्होजी राजे ते नाही दिसले का, शेलार मामा नाही दिसले का, त्याच्या आधी केलेले राजे नाही दिसले, आताच तुम्हाला वाटतंय. तर हे होतं तेव्हा कलाकार म्हणून त्याची जबाबदारी असते, पण समाजाने त्याचा आता एवढं तुम्ही म्हणताय आम्हाला एडिटिंग माहिती आहे, आम्हाला कॅमेरा माहिती आहे, ते भान ठेवायला पाहिजे. हा कलाकार आहे, त्या कलाकार म्हणून तो सादर करतोय, पण आतमध्ये जर तुम्ही उघडून बघितलं तर आतमध्ये तोच हिंदू आहे पूर्णपणे.
निश्चित.
आतमध्ये राम आहे, महाराज आहेत, शंभूराज आहेत, महादेव आहेत. उघडून बघितलं तर तुम्हाला सगळं दिसेल ते, पण कोणाला ते माहिती असं वळत नाही.
पण असे अनुभव आहेत का तुम्हाला?
खूप चिडून येतात माझ्याकडे, पण नंतर मला असं बघितल्यानंतर ते म्हणतात तुम्ही कसं तुम्ही करता असं का?
<chuckles> देव माणूस. <laughs>
म्हणलं मी खरं नाही करत, हे माझं काम आहे. तर ते सगळे झाल्यानंतर माझा मीच हसतो स्वतःकडे आणि तेही हसतात की सच म्हणजे मी सप्ताह केला होता पहिली माझी लीड मध्ये फिल्म मधुर बरोबर आणि त्याच्यामध्ये हार्डकोर पॉलिटिशियन केला होता. तर आमचा साऊथ बॉम्बे मध्ये एक शो होता, सगळ्या बायकांचा शो होता. इंटरव्हल पॉईंटच्या आधी खूप माझा एक डेडली सीन होता आणि मी असं पांढरा शर्ट घालून मी मधुर माथुरला मी सगळे होतो बाहेर की आता येणार प्रेक्षक, आणि तणतणलेल्या आल्या होत्या आणि मला असं भांग पाडलेला छान पांढरा shirt, hello, I hated you but right now I can't hate you. आणि अजून याच्यापेक्षा मोठे कॉम्प्लिमेंट काय पाहिजे. तर मजा येते, भारावलेली असतात माणसं. आता एक सापा नावाची माझा एक चित्रपट आला थ्रिलर, तर आमच्याच काही म्हणजे आमची खूप मित्राची बायको छान, दोघंही मित्र मैत्रिणी आहेत माझ्या, ती तिच्या काही मैत्रिणींना घेऊन आली होती आणि ती मला पण ओळखतात. ते काही ना काही ते एक मीडियामध्ये लहान मुलांसाठी मॅगझिन लिहित असते. तर मी बाहेर आलो, म्हणलं सर ती साऊथ इंडियन आहे, sir I got really scared, I am still scared of you. म्हटलं you know me for a long time. म्हटलं yes but it's going to take me one day to come out of it. म्हटलं thank you so much. म्हटलं ही एवढी पोचपावती असते, नक्कीच पोचपावती असते.
पण ही पोचपावती असते असं वाटतंय. निश्चितच. नाही. शेवटचा प्रश्न असा की जेव्हा तुम्ही त्या वेशात येता सेटवरती, त्या लोकेशन्सवरती, सो त्या वेशात नसतानाचा एक वेगळा माहोल असतो त्या परिस्थितीत, आणि त्या वेशात आल्यानंतरचा साधारण तुम्ही शूट करत असतानाचा माहोल काय असतो?
बरोबर.
प्रत्येक काय करत असतात, काय सुरू असतं त्या मनामध्ये?
फ्रँकली मनामध्ये असं काही नसतं, मनामध्ये चरित्र असतं पूर्णपणे. आणि जेव्हा आम्ही त्या वेशामध्ये जातो कोणी समोर येत नाही आमच्या. आणि ते वेश नॉर्मल कपड्यात आल्यानंतर कित्येक माणसं ओळखत नाहीत. तुम्ही होता ओळखलंच नाही असं असं व्हायचं होतं. तर मेंटली त्या क्षणापुरतं म्हणता येईल तुम्ही ते असता. ऍक्शन म्हणता की camera roll, sound roll, rolling camera, action. ते कॅमेरा रोल पासूनच्या एक 30 सेकंद आधी आम्ही त्या इन्सेप्शन मध्ये जातो आणि कट म्हटल्यानंतर एक 10 सेकंदामध्ये आम्ही ते त्यातनं बाहेर पण निघालेलो असतो.
It's a process.
तो एक्सपिरियन्सचा भाग आहे आणि तो म्हणजे आम्ही असे अभिमानी आहोत की चक्रव्यूहात घुसतो पण आणि बाहेर पण पडतो.
वा.
तर असं ते जे इन्सेप्शन असतं आणि ते सगळ्यात मोठी नशा असते. ज्या दिवशी ती नशा संपेल त्या दिवशी माझ्या शेतात जाऊन मी राहीन, मग बाहेर नाही पडणार.
<laughs>
कोणी किती जरी आलं तरी नाही म्हणणार.
नाही, पण मला आवर्जून इथे म्हणावं असं वाटतंय की तुम्ही लवकर शेतात जाऊ नका.
नाही, मी शेतात राहून मी माझ्या इन्सेप्शन मध्ये राहील.
पण खूप मजा आली बोलताना आणि खूप काही गोष्टी जाणून घेता आल्या या निमित्ताने, आणि तुमचे अनुभव तुम्ही खूप खास शेअर केले त्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद,
Thank you so much.
धन्यवाद. जय Shivray.
Jai Shri.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.